शेतकरी मित्रांनो, ही आहे आपली आपण 60 क्विंटल प्रति एकरचं टार्गेट ठेवलेली मका. म्हणजे ही मका जी आहे ती बेडवर लागवड करून आपण पाण्याची व्यवस्था त्याला केलेली आहे, ड्रीप पसरलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, सध्याची परिस्थिती कशी आहे, मका 7 फूट प्लस वाढलेली आहे आणि त्याचं पॉलिनेशन पूर्ण झालेलं आहे. हे जे आहे ते सुकून गेलेलं आहे, त्याच्यामुळे याचं पॉलिनेशन पूर्ण झालेलं आहे. आणि याच्या पुढे आपल्याला महत्वाचं एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे ही जी बिट्टी आहे याच्यामध्ये दाणे भरण्यासाठी आणि ती जास्तीत जास्त मोठी होऊन दाणे फुगवण करण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या मका पिकामध्ये तुम्ही पाण्याची व्यवस्था केली असेल, ड्रीप न असेल, तर मात्र तुम्ही त्यामधून एक वॉटर सोल्युबल खत जे आहे ते सोडू शकता, जेणेकरून आपल्या मकामध्ये आपण भरघोस उत्पादन घेऊ शकू. तर मार्केटमध्ये 0050 किंवा 0051 किंवा 05234 हे देखील चालणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर 0050 वापरत असाल तर तुम्हाला प्रति एकर 5 किलो अशा प्रमाणात आपल्या मका पिकाला द्यायचं आहे. त्याच्यानंतर लागलीच 8 दिवसानं पुन्हा एकदा तुम्हाला 0050 किंवा 0051 5 किलो प्रति एकर द्यायचा आहे. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही 05234 हे वॉटर सोल्युबल खत देत असाल तर ते तुम्हाला 7 ते 10 किलो पर्यंत प्रति एकर देणं गरजेचं आहे. आता या पिरियडमध्ये मकाला नत्राची देखील गरज असते, पण एकूण पावसाची परिस्थिती बघता, वातावरणातला गारवा बघता नत्राची कमतरता भरून निघालेली आहे, त्याच्यामुळे वेगळं नत्र देण्याची गरज नाहीये. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही मका पिकामध्ये नियोजन केलं तर 100% तुम्ही 60 क्विंटल पर्यंत उत्पादन घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी मला फॉलो करून ठेवा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.